सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.
आनंदाची अन तृप्तीची
शांत सावली इथे मिळे.
जग दोघांचे असे रचू की
स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
चलो आटपाडी, चलो आटपाडी, चलो आटपाडी. अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी आटपाडी तहसील कार्यालयावर मोर्चामध्ये शेतकरी बांधवांनी सहभागी व्हावे. सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शेतकरी सेनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या हितासाठी आटपाडीत तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. खानापूर आटपाडी तालुक्यातील विटा ते माडगुळे महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाने रस्त्याचे काम चालू केले आहे. पूर्वी हा रस्ता पाच पॉईंट पन्नास मीटर डांबरीकरण, एक बाय एक मीटर साईड पट्टी व एक मीटर बाय एक मीटर गटर असे साडेनऊ मीटर असताना एवढ्याच रस्त्याचे शासनाने पूर्वी अधिग्रहण केले होते. आता मात्र रस्त्याची रुंदी चौदा ते पंधरा मीटर करून रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांची तीन तीन मीटर जमीन आपल्या शेतकऱ्यांची परवानगी न घेता, त्या जमिनीचा मोबदला न देता कॉन्ट्रॅक्टरने व शासनाने सक्तीने जबरदस्तीने आपल्या शेतकऱ्यांच्या वरती अन्यायकारक पद्धतीने घाला घातला आहे. याला विरोध करण्यासाठी आणि जोपर्यंत आपल्या रस्त्यामध्ये गेलेल्या जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी प्रचंड मोठा संघर्ष करावयाचा आहे. त्यासाठी सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी आटपाडी तहसील कार्यालयावरती भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाचे नियोजन शेतकरी सेनेच्या वतीने करण्यात आले आहे. शेतकरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष, शेतकऱ्यांचे वाली माननीय भक्तराज ठिगळे काका यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येणार आहे. यासाठी माडगुळे ते विटा या रस्त्यालगतच्या शेतकऱ्यांनी पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी ठीक दहा वाजता आटपाडी बस स्थानकाजवळ जमायचे आहे. माडगुळे ते विटा या रस्त्यालगतच्या शेतकऱ्यांनी, ज्यांना हा विषय समजला आहे त्यांनी याविषयी आपल्या सर्व सहकारी, शेजारी व अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना निरोप द्यावा. संबंधित शेतकऱ्यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी सोमवारी सकाळी दहा वाजता आटपाडी एस टी स्टँडजवळ जमून मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन शेतकऱ्यांचे सेवक माननीय भक्तराज ठिगळे काका आणि शेतकरी सेनेच्या वतीने करण्यात येत आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.